आता का वाटतो तो आणि त्याच्या घरात फिरताय.
नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजचा व्हिडिओ रात्री मस्त की रात्रीचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि त्यानंतर आता आपण व्हिडिओ करण्यासाठी जातो आहे. तर आपले खावटे गँग वगैरे सगळे येत आहेत आणि व्हिडिओ आज आपला तिथेच जाऊन होणार आहे, सगळे मिळणार आहे. आणि त्यानंतर सरप्राईज आहे. सरप्राईज म्हणजे काय तर आहे थोडंसं, तर जाऊन बघूया काय मजा येते आजच्या व्हिडिओमध्ये. तर कुठे स्किप करू नका आणि मागचे ब्लॉग बघितले नसेल तर नक्की बघा. खूप धमाल मस्तीचे ब्लॉग सातत्याने मी अपलोड करतो, ते नक्की बघा. आणि हो, आपल्या जर यूट्यूब चॅनलवरती नवीन जोडले गेले असाल तर सबस्क्राईब करा आणि कुठल्याही जास्त वेळ न गवळता लगेच जाऊया आपल्या खावट्या गँगला जाऊन पहिल्यांदा भेटूया आणि तिकडे जाऊन बघूया काय धमाल मजा मस्ती येते. कंटिन्यू बघत राहा. <laughs> ओ बाबा शेठ, बाबांनी खदलवलेले आर्यनला.
एकच किती 10 वेळा पॉईंट नेले.
चला इकडे पोरं आपली अर्धी आहेत आणि अर्धी पोरं आपली.
मगाशी रॉकेट कुठे गेला? घरी कुठला?
कुठला रॉकेट
तुमच्या घरात शिरला रॉकेट.
काय घेत धन गेला लावला.
त्याला.
माहित नाही.
सार्थकातून बघितला
हल
गाडीला फुटला.
साल्या बाबा. आणि आज आपला शौर्य आलेला आहे आपल्यासोबत व्हिडिओ बनवायला. भरपूर दिवसांनी शौर्य ब्लॉगमध्ये भेटणार दिसणार आहे आपल्याला.
हॅलो गाईस, नमस्कार नमस्कार नमस्कार.
काय बोलतो शौर्य?
काय बोलत, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि आयटम काय बोलते?
काय नाही, कोण आहे क्या पता.
हा ना, कोण आहे? <laughs> चलो चला मंडळी. आणि सार्थक पण आपल्यासोबत. तर आता आम्ही चाललोय पुढं.
बाबा घेऊन जा.
चले बॅटऱ्या दिसतात काय? खावट्या गँग येते, खावट्या गँग येते.
कोण आहे?
शौर्य बोल ना, कुठला
आपण हे बघ फायनल कधी आता असू दे, आपले सपोर्ट केला नाही
अरे हा काय रंग बदलू आहे. तिकडे होता चांगला होता ना.
पाया पडलोय त्याच्या.
आम्ही RCB होती म्हणजे तेव्हाच रडू आम्ही, पुन्हा रडणार नाही. ते
What?
दादागिरी करत आहे.
चले
झाले ना फुल रडवेला झाला पागल.
ए अथर्व झोपला काय?
राहू दे, सोडून द्या, पुढच्या वर्षी जिंकू बरं.
चला मंडळी, कंदील वगैरे बघा आमच्या मंदिरात आलोय आपल्या श्री दत्त हनुमानाच्या.
आपला एक कुठे फॅन तो का आला नाही.
आणि हा पोरगा आज कशाला आलाय समजत नाही आमच्यात. हा
काय
घेऊन आले चला साहेब, घेऊन आले.
चला तर मंडळी, आपल्याकडे काय आहे, हे आहे हा skybaloon आहे आणि ते आता आम्ही उडवणार आहोत रात्रीचे. पण काय माहिती आहे, म्हणजे आता एक गोष्ट अशी आहे की तो उडवायचा कसा आम्हाला कोणाला माहीत नाही. आमची पहिलीच वेळ आहे, त्यामुळे त्यासाठी आम्ही दोन आणलेत. म्हणजे एक जरी आमचा फ्लॉप गेला तरी तो दुसरा आम्ही उडवू शकतो. काय बोलतोस?
काय ना उडणार
आता मला समजलं की हा गप्प काय, हा पुणेरी पलटण हरले.
का?
चिकी म्हणतो.
नाही, हा मुंबईवाला आहे, हा मुंबईवाला आहे.
हे तू मुंबईचा बाहेर
पुणेरी यांचीच आहे.
चिकी म्हणतो, चिकी.
टेस्ट करून बघतोस काय?
आहे. शेंगदाण्याची शेंगदाण्याची
बारीक बारीक शेंगदाण्याची.
खतरनाक. कोण आहे हे लोक?
चलो काय अनबॉक्सिंग करते. एकच उघड आधी, उघड उघड.
उघडा.
अरे भैया चल तुझ्यासाठी हरला हरला म्हणून तुमच्यासाठी खास थांबण्याचं पारितोषिक.
वर हे बघ, इथे नाही. खास. थोडी पडते वाटतं
जिंकाय पाहिजे तरी.
जिंकेल पाहिजे.
ही चिक्की आहे ना हे. हो, खरोखर वाटते.
त्याचा डिफेंडच एवढा चालत नव्हता. डिफेंड चालला असं अजून माझ्या.
अरे नाही, रेडर नाही.
अरे पॉइंट किती दिलाय अजिंक्य पवारला?
खदलावला कॅप्टन.
कॅची किती झालाय ना?
मंडळी काय करायचं हाय वो पता नाही हय. तो ए तो कुठेतरी लावायचा हा.
हा इथं ह्याला तारत गुंडलाय जास्त.
<laughs> नीट करा काय तो, वाट लावून टाका मेलेनू. ए थांब थांब, नाही नाही थांब, असंच कसं तरी.
थांब असं थांब तर थांब, या साईडने घडी नीट नाही.
ए नीट शिस्तीत घ्या, शिस्तीत घ्या.
नको बोलू
ए फाडू नका रे. मग बारा दोन आणलेत तसे मी पण.
ए उघडला.
हा
आता तो हवा मारताय.
ए धीरज IT आहे.
नाही नाही, अरे आधी त्याचे तो बघ.
तर इथं होल दिलेला आहे.
अरे नाही
या होलमध्ये टाकायचं.
वर टाकायचं आहे.
हे नरम कर गेली.
चिक्की खा खा जरा कधी
एक अशी करूया.
हा, एक या बाजूला एक त्या बाजूला.
टेक्नॉलॉजी
टेक्नॉलॉजी.
तुझं 50 नाही ना ते.
ना, आता नाही म्हणणार तो.
ठीक झालाय.
उलटा कर, उलटा करून बघ, उलटा करून बघ, उलटा करून बघ.
धीरजासाठी सलामी.
नाही पडणार नाही, नाही पडणार.
पडेल. हवा हवा.
कसा पडणार?
हवा कशी भरतात त्याच्यात?
या पेटवल्यावर भरते वाटतंय. दोन्ही साईडने आपल्याला धरायला लागणार आहे तो असा उलटा करून असा असा.
आपो
आणि मग सरळ कसा करायचा?
बाहेर देऊ.
तोच तो असा करून आपल्याला धरायला लागणार आहे. खाली एकान पेटवून वरती असे पकडून द्यावं लागणार आहे ते असे असे.
ए हा वर धर.
हे एक दिल्लीचा एक पुण्याचा.
हा हा ए हा बरोबर आहे. आणि खालनं पेटवा लागल.
हा मग तेच तर
घरात गेला.
ए आधी खाली जाऊया मग, इथं वरतीच उडाल. खाली चल, खाली चल.
बाबा आधीच पेट आली आली दिदी आली आली दिदी.
तो दात टी शर्ट काढतो, हवा घालतो.
ए मग आपण तसं पण करून ठेव. कोणतरी टी शर्ट काढा.
आर्यन सिक्स पॅक लय आहेत मोठं तुझं.
हा सिक्स पॅक दिसतील.
हा बी काढतो.
हे खाली धरा हे.
काय ना बिंदास आपलीच आहे.
लाटायला
ए थांबे थांबे, ए गाडवा जरा थांब ना,
माहित नाही तरी काय हे
बार लावायचे एक्सपिरियन्स आहे पूर्ण.
जरा थांब ना.
चल
शायनिंग मारतेस काय? घरी जा.
बार लावायचे
आली यो.
ओ शाबास शाबास.
एक्सपिरियन्स आहे. धीरज तू असा कर मला.
यो.
आमचं बघूया.
आमचा फुगा.
ते भाई आपण धूप लावूया खाली.
तसंच करूया आता.
कापूर.
कापूर लावूया वर त्याच्या.
लागला पेटला.
नाही नाही भाई, पेटला पेटला पेटला, थांब असू दे.
ए हवा घेऊ दे, हवा घेऊ दे. हे ला व्हिडिओ चालू कर.
चालूच आहे, तुझे प्रयत्न करत होतो.
ए थांब, हवा होती.
पेटू दे, थांब जरा पेटू दे. हा, फुलला तो आपोआप.
शाबास शाबास शाबास.
तो आपोआप.
खाल्लं हे मेन पडते खाल्लं तर उभा राहा.
घे, घे.
ए चल बाजूला हो.
आता तर जाऊया हळूहळू.
वर ठेव, वर ठेव, थांब ये. अरे सोडा ये.
अरे बाजूला.
थोडं नका रे, थोडं कर.
ए हवा मार.
ए हवा मार, ए हवा मार. ए अरे हेनी मार, ए हेनी मार.
इधर. हा हा बरोबर आहे शौर्य.
मार हवा, मार मार हवा.
ए दे धर धर धर, ए हात धर, मोबाईल धर, मोबाईल धर, मोबाईल धर.
हवा मार, ए हवा मार भाई.
अरे भाई तो
हा अशी अशी नाही.
गलपट्टा.
हो हो.
झाला झाला प्लीज.
गेला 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 अरे. आ, गेला गेला. आ.
आता झालं, आता झालं.
साईडला आहे, तेव्हा खाली ये, लेकिन ते
हे साईडला ते.
त्याच्यावर पत्रे लावले होता खवट्या गँग तर्फे भेट.
अरे जबरदस्त.
कोणाची उडवी बिडवी नाही ना रे?
हा?
उडवी बिडवी.
आता वरच जाईल तो.
आपण त्याच्यावर काहीतरी चिठ्ठी लावली होता, खवटा गँग तर्फे भेट.
यो यस.
यश तुझ्याकडे जातो यश.
हे अशा प्रकारे पुरे पडलं हरलेले, आम्हाला माफ करा. मला पुरे पडलं हरलेले आहे तर माफ करा आम्हाला. दवा दिली हिल्ले तो जिंकू दे आम्हाला, पैसे भेटणार नाही. तर चला जाऊया तिकडे, बघूया खाली.
खाली आला थोडासा.
यश घरात बरोबर बघ.
गेला रे तो.
अरे अरे.
गेला काय?
तारा खालती.
ते तारा कुठे चमकताय जो असं म्हणते
पडते बस
असा का वाटतो तो अनिकेत त्याच्या घरात फिरताय. अरे तिकडे गेला तो.
गेला आता गेला.
अरे तो जे लय लांब गेला, सोडून दे.
तिकडे जाऊन
ही ती पेटवली त्याची कमाल नाही, वाऱ्याची कमाल आहे, तुझ्या टी शर्टची कमाल आहे. हा
शौर्य परत काढते.
सिक्स पॅक दाखवा आम्हाला.
ये आता उद्या सगळे.
पतंजलीचे रामदेव बाबा.
हा
बिस्किट खाऊन जाणवलंय बिस्किट. कुठलं कुठलं रे?
मस्त गेला गेला तो आपल्या ह्याच्यातून बाहेरच गेला तो.
बिस्किट नाही, सरांचा डोका घेऊन मोठा झालाय.
गणेशा मॅडमचा,
तो जाऊन कुठल्या झाडात. आता काय, आता टेन्शन नाही, पाऊस पडतोय ना.
किती बघ
हा काय विषय माहितीये, फक्त कुणाच्या आपल्या इथे घरावर नको पडायला, तिकडे कुठं पण जाऊ दे.
गणेशा मॅडमचा डोका खाल्ला म्हणून जरा.
गेला असेल तो तिकडे.
तो गेला गेला पुढे गेला.
तो गेला, जाम पुढे गेला.
येस, काय आपला पडला तर सांग. सगळीकडून सेम होतं. वरून एक दगड कोसळला.
धीरज धर.
चिक्की घे, चिक्की घेत नाही काय आवाज
आवाज चिकी वेर चिकी.
एवढे थांब,
थांब ए, तो
मी नाही.
पूर्ण हवा भरू दे याच्यात.
विजवू नको, थांब. हवा भरते त्याच्यात, थांब. तो पेटल्यावर हवा भरते त्याच्यात पूर्ण.
घे हलवलीवर घेऊया.
थांब, तो फुगू दे धीरज.
पुणेरी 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 पुणेरी. एक ऑरेंज और एक क्या जांभळा.
नाही गेला तो. वार घाल, वार घाल, वार घाल, वार घाल.
इकडे या.
वारा जोरात आला रे.
मी ते खूप
दे.
फुकताय बैल खालनं.
उद्या वर जाईल.
डुबल्या भिजवून टाकेल या.
हा हा, बरोबर आहे. ए थांब थांब थांब. हा
हवा घाल, हवा घाल, हवा घाल.
गयो ठाकूर तो गयो गयो.
गेला आता तो, गेला रे, आता गेला तो.
आता जायचो झाडात अडकाय नको त्या झाडात अडकाय नको जरा.
असं ते इकडे निघाला घडी.
हवे तिकडे निघाला.
नाही नाही, तिकडे चाललोय.
जाय जाय, आपल्या ह्या साईडला गेला.
आता इकडे आहे. ए, याला धीरजला आवडलाय माझ्या मतान तरी.
तिकडच जायचो, तिकडच जाय आणि
यो
प्रकारे लँड होतोय.
अरे
यो यो.
हो अयो.
अरे हा लटपटायला लागला रे.
हे पण आपले दोन्ही पण एकदम परफेक्ट गेले पण.
सुरुवात खराब होती पण.
तर मंडळी खवट्या गँगचा हा प्लॅन सक्सेसफुल झालेला आहे. तर खवट्या गँगसाठी जोरदार टाळ्या. शाबास शाबास. बसे बसे बस एकदा.
मंडळी, वो देखो, गयो गयो ठाकूर तो गयो. आणि आमची इथं खावटे बा कशी आमच्या दिव्याला बघते, skybaloon देख रही है और वो जा रहा है. जशी धीरजला त्याची पहिली आयटम सोडून गेली तसं तर दिवा चाललाय. जा तू जा, जिले आपली जिंदगी.
लांब लांब.
ती पण अशीच हळूहळू हळूहळू विसरत गेली.
नशीब थट्टा आज मांडली.
हे हे क्या हुआ?
कैसे हुआ?
तू गायब होणार आहे दिसतोय.
नाही.
आता तू इथं.
काय बोलतोस?
मंजुलिका बनूया, मंजुलिका.
कशाला?
बाबाच्या अंगात मंजुलिका लागली.
बाबाच्या अंगात असाही आला तरी बाबा डेंजर आहे, बाबाच्या अंगात नाही आला तरी बाबा डेंजर आहे का बाबा?
आज जय दादाला सोडणार असती, बाबा रागे झालेला.
बाबा.
का सुरू आहे? पेटत नाही.
अरे, तुझा नंबर कॅन्सल करा. मला आपला भाव आहे का?
हा.
Tackle of the season Sunil Kumar.
चलो भाई, निकलते जाते घर पर.
ओढतोय.
चले.
उद्या कुठले टाकलं?
शेवटची एक काडी, शेवटची एक काडी जमले,
हा, बघतो उद्या कुठल्या आहेत ते.
गड भारी हो रे.
शेवटची एक काडी उरली आता.
असा तिरकी लाईन मारला नाही तिरकी.
चला बघूया.
म्हणून मी असं सांगितलं.
ए, साईडला साईडला.
आवाच्या चड्डी टक.
हा, पेटत ते बघायला लागेल ती.
शायनिंग नुसती, काय करायचं तर नाव नाही.
अहो, कोणाची
दे आता मी पेटवतो.
ते हा?
ते बघ भेटली. शाबास.
जादू है वो.
<laughs>
जरा जरा पैसा नाही का हो जरा.
नाही भेटणार.
आता नाही. अरे, अंगा उडवी.
अरे हा बघ, हे असा ठेवतो ना, हा असा ठेवतो, एक इथं एक इथं असा.
चलो, बाय बाय.
ए
हे बाबा, जा घरी जा. हा.
धीरज दा, your man is so बिनकामी बिन.
चलो चलो, घर चलो. तर मंडळी, आता मस्त की आमचा skybaloon उडवून वगैरे झाला आणि प्रत्येकजण आपापल्या घरी गेलेत. तर आपण पण आता आपल्या घरी चाललोय आणि आता जाऊन मस्त की आपण झोपणार आहोत, कारण उद्या सकाळी पुन्हा एकदा आपल्याला लवकर उठायचं आहे आणि मग सगळी कामं वगैरे हे ते सगळं सगळं चालूच आहे. तर आता घेऊया एक छोटासा ब्रेक, कारण अजून एक नवीन व्हिडिओ तुमच्या भेटीसाठी येईलच, पण कुठली येईल कंटेंट काय आता सध्या मला माहीत नाही, तर बघूया. तर आपल्या थांबा, गाडी येते, आपण थोडंसं बाजूला होऊया. तर मंडळी, थोडंसं सपोर्ट वगैरे करा, आत्तापर्यंत सपोर्ट करताय तर अजून देखील थोडाफार सपोर्ट करा आणि आपल्या भावाला मोठं करा. तर भेटूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आता थांबूया. आणि जर कोणी नवीन जोडला गेला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye.
जय खावटे.
हो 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 हो, परत परत.
जय खावटे.